विसरवाडीत दोन मोटरसायकलींचा भीषण अपघात, एक तरुण ठार. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड गावाच्या फाट्याजवळ वळण रस्त्यावर दोन दुचाकींमध्ये धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. नवापूर तालुक्यातील नवापाडा येथील सुरेश धीरजी पाडवी वय एक्केचाळीस हे आपल्यासोबत रवी संभाजी वसावे याच्यासोबत दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एफ सदुसष्ट शून्य चारने वडफळी येथे आपल्या खाजगी कामानिमित्त जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड फाट्याजवळील वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी दुचाकी क्रमांक जी जे एकोणावीस पी एकोणतीस पासष्टला समोरासमोर धडक झाली. या अपघातात सुरेश पाडवी हे दुचाकीवरून फेकले गेल्याने गंभीर जखमी झालेत. त्यांचे मित्र रवी वसावे यांनाही दुखापती झाल्यात. दोघंही जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. उपचारादरम्यान सुरेश धीरजी पाडवी यांचा मृत्यू झाला, तर मित्र रवी संभाजी वसावी यांची प्रकृती चिंताजनक आहे. सदर अपघातात मयत सुरेश पाडवी हे डहाणू येथे बस चालक म्हणून कार्यरत होते. ते नवापाडा मूळ गावी सुट्टी निमित्ताने आले असता खाजगी कामासाठी जात असताना दुचाकी अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत सुरेश पाडवींच्या पश्चात पत्नी, वडील, तीन मुली, जावई असा परिवार आहे. या घटनेमुळे नवापाडा व परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur express news, Visarwadi.